नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूर जिल्ह्यातील नामांकित उमाबाई श्राविका विद्यालयाने इयत्ता दहावी बोर्ड परीक्षेत शंभर टक्के निकालाची परंपरा याही वर्षी राखली आहे. काल हाती आलेल्या निकालानुसार प्रशालेतून कुमारी गायत्री भाग्यवान लोखंडे या विद्यार्थिनीने सत्त्याण्णव पॉईंट साठ टक्के गुण मिळवून प्रथम क्रमांक, चिरंजीव नक्षत्र संतोष कदम शहाण्णव पॉईंट चाळीस टक्के, कुमारी समृद्धी गिरीश भांडेकर शहाण्णव टक्के यांनी अनुक्रमे द्वितीय व तृतीय क्रमांक मिळवला. प्रशालेतील वीस विद्यार्थ्यांनी नव्वद टक्केपेक्षा जास्त गुण, सदोतीस विद्यार्थ्यांनी ऐंशी टक्केपेक्षा जास्त गुण मिळवले. तसेच पन्नास विद्यार्थी डिस्टिंक्शनमध्ये आले. या उत्कृष्ट निकालाबद्दल संस्थेचे विश्वस्त श्री यतीन शहा, विश्वस्त देवई शहा, विश्वस्त करण शहा, विश्वस्त अंजली शहा, डॉक्टर रोहिणी शहा, मार्गदर्शिका दीप्ती शहा, अतुल शहा तसेच प्रशालेचे मुख्याध्यापक सुकुमार मोहोळे, उपमुख्याध्यापिका सौ अश्विनी पंडित, पर्यवेक्षक बाळासाहेब पौळ, वर्ग शिक्षक केतकी सोनटक्के, मीनाक्षी बेळे, सोनल आळंद व सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले.
प्रशालेचा रिझल्ट हा शंभर टक्के लागलेला आहे. आम्हा सर्व शिक्षकांचं, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं, सर्वांचं खूप खूप अभिनंदन. माझ्या मुलांनी केलेले कष्ट, पालकांनी घेतलेली मेहनत आणि शिक्षकांनी के दाखवलेला जो काही विश्वास आहे आणि संस्थेनं दिलेला पाठिंबा आणि प्रशासनाचं योग्य नियोजन यामुळे या प्रशालेचा गेली सहा वर्ष जवळजवळ शंभर टक्के निकाल लागलेला आहे. त्यामुळं मी सर्व विद्यार्थ्यांचं, पालकांचं आणि सर्व जे जे विद्यार्थ्याला मार्गदर्शन केले त्या त्या सर्व विद्यार्थ्यांच्या पालकांचं, शिक्षकांचं परत एकदा मनापासून खूप खूप धन्यवाद देतो, आभार मानतो.